श्री राम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. कला ही शहाण्याला वेडा आणि मूर्खाला शहाणा करत असते. आता जर पाहायला गेलो तर कला ही प्रत्येक देहामध्ये बघा असते की नाही? नक्कीच. जर पाहायला जर गेलं तर कला मानवी स्वभावातील दोन टोकांच्या व्यक्तींना प्रभावित करत असते. शहाण्या व्यक्तीला कलेच्या खोल विचार आणि भावनांमध्ये गुंतवून, तर मूर्खाला कलेच्या माध्यमातून जगाकडे पाहण्याचा एक नवीन आणि शहाणा दृष्टिकोन देत असते. विचार करा, ज्याप्रमाणे जीवनातील विविध क्षेत्रातील कौशल्य, बुद्धी आणि कौशल्याचा वापर. आता शहाण्याला वेडा करते म्हणजे काय? कलेच्या अद्भुत आणि गहन विचारांमध्ये लीन होऊन शहाणी लोक कधी कधी व्यावहारिक जगापासून दूर निघून जातात आणि ते कलेच्या मोहात इतके रमून जातात की त्यांना जगाची शुद्धता आणि शहाणपणा सुद्धा आठवत नाही. आणि मूर्खाला शहाणा करते म्हणजे काय? मूर्ख लोकांना कला हे एक नवीन जग दाखवत असते. ते कला आणि तिच्यातील विचारांमधून शहाणपणा शिकतात आणि त्यांच्या बुद्धीला चालना सुद्धा मिळत असते आणि ते जगाला नव्या दृष्टीने बघायला लागतात. म्हणून समर्थ म्हणाले, कुणाला बोलायचं नाही, कारण बोलल्यावर लगेच राग येतो, बरोबर की नाही? हा भाग या देहाचा चालू आहे. आपण शिकत असताना सुद्धा बघा, एखादा लहान मुलगा असतो, लहान मुलगी असते बघा, त्या बालवयामध्ये ती त्या वस्तूंशी, त्या गोष्टींशी खेळत असते. आपण मोठी माणसं एकमेकांशी बोलत बोलत बघा संपूर्ण दिवस घालवत असतो, परंतु ती लहान चिमुकली ते खेळण्यांमध्ये इतके वेडे होतात की त्यांना दिवस काय रात्र काय अजिबात कळत नाही. कारण त्या वस्तूंमध्ये, त्या खेळण्यामध्ये ते इतके तल्लीन होऊन जातात की आपण विचार करतो, बघ मगासपासून ते चिमुकलं रडत होतं, परंतु त्याला ते खेळणं मिळाल्यावर ते चिमुकलं शांत बसलं. म्हणजे विचार जर केला उत्तम प्रकारे बोध आपल्याला प्राप्त करून दिलाय. प्रत्येकामध्ये एक एक कला आहे. कोणाला बघा बोलण्याची कला आहे, कोणाला ऐकण्याची सुद्धा आहे. कोण गायन स्पर्धेमध्ये तर कोण बघा प्रत्यक्षपणे वाद्य वाजवतोय, खेळण्यामध्ये आहेत, अनेक कला आहेत, बरोबर की नाही? अनेक छंद आहेत. परंतु उत्तम प्रकारे आपल्याला समर्थांनी बोध प्राप्त करून दिलेला आहे. एका गावामध्ये एक अत्यंत हुशार कारागीर राहत होता. तो लाकडी खेळणी इतक्या सुंदर बनवायचा ना की समोरची येणारी जी व्यक्ती पाहून थक्क व्हायची. अरे या कारागिरामध्ये अशी काय जादू आहे, काय इतकी कला आहे की तो लाकडी खेळणी इतकी सुंदर कसं बनवू शकतो. आणि त्याच्या कलेत तो इतका वेडा होता ना की त्याला घरची आणि जगाची पर्वा नसायची. तो इतका त्या कलेमध्ये, इतका त्या खेळणीमध्ये प्रत्यक्षपणे गुंतलेला असायचा, तल्लीन असायचा. गावातील लोक त्याच्या कलेचं कौतुक करायचं. येता जाता लोक पाहायची. तो अशा नक्षीदार बघा सुबक अशा प्रत्यक्षपणे खेळणी तयार करायचा ना की लोकांचं दृष्टिकोन, लोकांचा बघण्याचा जो दृष्टिकोन होता ना तो त्या वस्तूंवर जायचा आणि ती वस्तू विकत घ्यायला त्यांना भाग पाडायचा. पण त्याला जिवंतपणी एक कलाकृती मानू लागली की खरंच तुझ्या या हातामध्ये काहीतरी जादू आहे, तू अशा उत्तम प्रकारे कशा काय वस्तू बनवू शकतोस. परंतु एकदा एक गरीब आणि साधा माणूस त्या कारागिराकडे आला. दुसऱ्या गावातून चालता चालता बघा उपाशी पोटी होता आणि त्या कारागिराजवळ बसला. तो दिसायला सुद्धा वेगळा दिसत होता, कारण का एवढे दिवस बघा भुकेलेला होता, त्याच्याजवळ खायला सुद्धा काय नव्हते, शरीर खूप थकलं होतं, मन सुद्धा बघा त्याचं खूप चांगलं होतं. कारागिराने त्याला बाजूला बसवलं, बस, त्याला पाणी दिलं, खायला दिलं. कारागिराने त्याला आपल्या कलेचं नवनवीन नमुने दाखवलं की मीही हे काम करत आहे. आणि तो माणूस कलेमध्ये इतका रमून गेला की त्याने कारागिराला विचारले, तुम्ही इतके सुंदर कसे काय बनवता? कारागिराने त्याला कलेचं बारकावे समजून सांगितलं.
त्या दिवसापासून तो साधा माणूस कारागिराच्या मार्गदर्शनाखाली कलेचं शिक्षण घेऊ लागला. त्याने कलेच्या माध्यमातून जगाकडे एक नवीन दृष्टीने पाहण्यास सुरुवात केली. हळूहळू त्याच्यातील साधेपणा आणि मूर्खपणा जाऊन एक नवा विचार आणि शहाणपणा दिसू लागला. कलेच्या माध्यमातून तो कारागीर जरी वेडा दिसत असला, बघा प्रत्यक्षपणे लोक येता जाता विचारायची, त्या कारागिराला विचारायची, अरे ही व्यक्ती कोण आणून ठेवली आहेस, तुझ्या एवढ्या सुबक आणि सुंदर प्रत्यक्षपणे त्या खेळणी म खेळणी आहेत आणि त्याच्या बाजूला ही व्यक्ती कोण आणून ठेवली. कारागिराला माहीत होतं की ही व्यक्ती काम करणारी आहे. आणि प्रत्यक्षात जर पाहायला गेलं, आपण कधी कोणावर हसायचं नाही, कधी कोणाला बोलायचं नाही आहे. प्रत्येकाची परिस्थिती पाहून प्रत्येकाला मदत करणं हा आपला अधिकार आहे. जरी तो तुम्हाला असा मनुष्य देह दिसत असला तरी तो काम करण्यामध्ये पटाईत आहे. आपल्याला काय कळालं की प्रत्यक्षात कला ही मानवी स्वभावाच्या दोन्ही टोकांच्या व्यक्तीवर प्रभाव पाडत असते. कलेच्या विविध पैलूंवर प्रकाश कसा टाकायचा, कलेची खरी शक्ती काय आहे आणि शहाणा माणूस कलेच्या प्रेमात कसा पडत असतो, बघा कसा उत्तम प्रकारे भाग दिलेला आहे. आपल्यामध्ये सुद्धा कला असते. त्या कारागिरांनी जशी कला त्या दुसऱ्यांना शिकवली, परंतु आपण इतरांना सांगू शकतच नाहीये. कारण आपण बघा कसं असतं, आपल्याला एखादी माहिती मिळाली ना तर आपण दुसऱ्यांना कधीच शेअर करत नाही, आपण आपल्याजवळच ठेवतो. अशी ही वस्तू जी आहे ना, ज्ञान, ही स्वतःजवळ न ठेवता इतरांजवळ जर प्रत्यक्षपणे आपण शेअर केली ना तर ज्ञान वाढत जातं. परंतु जर आपण आपल्याजवळ ठेवली आणि त्याचा जर आपण वापर केला नाही तर शेवटी शून्य ना. म्हणून विचार जर केला, आपण कोणत्या गोष्टींमध्ये अडकून आहोत, आपला छंद काय आहे, आपण लोकांच्या जीवनाकडे पाहत असतो, लोकांना ते येतं म्हणून आपण सुद्धा तेच करावं नाही.
पाहायला जर गेलं तर प्रत्येकाला प्रत्येकाचा छंद, प्रत्येकाला प्रत्येकाची आवड ही वेगवेगळी आहे, बरोबर की ना? आपण त्याप्रमाणे जर पाहायला गेलं, आपल्याला जे आवडतं ना तेच करावं. दुसरे करत आहेत म्हणून मी करायला गेलं होणार नाही, कारण तुझ्यामध्ये ती प्रत्यक्षपणे कला दिसली पाहिजे ना. तुला गायनाची स्पर्धा, या स्पर्धेमध्ये भाग घ्यायचा आहे, परंतु तुला गाणीच बोलता येत नाही आहे. समोरची व्यक्ती बरोबर बोलत आहे, कारण तिला आवड आहे त्या गोष्टीचं, तिने महत्त्व जाणून घेतलेलं आहे, सराव केलेला आहे. मग अशा प्रकारे जर आपण पाहायला जर गेलो तर लोकं शेवटी आपल्याला बोलणारीच आहेत. म्हणून कला ही शहाण्याला वेडा आणि मूर्खाला शहाणा करत असते. जय जय रघुवीर समर्थ.